आपण पाहत आहात maymauli news channel. Hipparga माळ, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असलेले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य व त्यांच्या विचारांची ज्योत खेड्यापाड्यात पोहोचण्यासाठी सतत संघर्ष करीत असलेले तरुण तडफदार नेतृत्व माननीय विकासराव दिगंबरराव सोंडारे यांची दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी आजाद समाज पार्टीच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवड ही नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात करण्यात आली. यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आनंदराव लोंढे, नांदेड जिल्हाध्यक्ष माननीय अशोकभाऊ वायवळे यांच्या हस्ते माननीय विकासराव सोंडारे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना यावेळी निवडीचे नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले. त्यानंतर माननीय विकासराव सोंडारे यांचे कार्यकर्ते, मित्र व असंख्य हितचिंतकांनी नरसी चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पूर्वीच्या भारिप बहुजन महासंघात अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत सतत 30 ते 35 वर्षे ज्यांनी समाजकार्याची धुरा वाहिली ते कालकथित दिगंबरराव लिंगोराम सोंडारे हे माननीय विकासराव सोंडारे यांचे पिताश्री होत. दरम्यान या निवडीमुळे हितचिंतक अमीन शेख डोणगाव खुर्द, शेख रियाज टेंभुर्णीकर, साईनाथ विगळेकर, नितीश नरवाडे, माधव बोईवाडे, माधव पाटील भोसले किनाळा, आयाज शेख नरसी, हाजी कुरेशी शेख, अहमद शबीर हिप्परगा, पिंजारी शादुरभाई नरसी, दत्ता पाटील वडजे नायगाव, यादव गजभारे नायगाव, यादव वाघमारे नरसी, बाबुराव कोकणे भीमक्रांती चिटमोगरा, पत्रकार यशवंत मोरे, धम्मदीप भेदेकर चिटमोगरा, अविनाश पाटील डाकोरे हिप्परगा यांच्यासह त्यांच्या सर्व मित्र परिवारात आनंदाचे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी कबीर कांबळे, तालुका प्रतिनिधी, बिलोली, जिल्हा नांदेड.